Hi hello good morning, कसे आहेत सगळे? खूप दिवसानंतर आपण व्हिडिओ बनवतोय, तर बघा आवडतो का काय. इकडे मी आता नवीन घरी राहायला आलेली आहे. हा माझा नवीन फ्लॅट आहे. इथंही मी आत्ताच मिरच्या घेतल्या, त्या इथं ठेवल्या मिरच्या आणि वांगे. तर हे बघा, असा हा माझा फ्लॅट आहे. वरती डब्बे ते मी झाकून ठेवले, कारण ते काढत नाही ना, त्याच्यामुळे मी झाकून ठेवले. असा हा खालचा पसारा आहे, काही अजून आवरलेला नाही आहे. आणि आदूला स्कूलला टाकलेले आहे, त्याच्याच ह्या बुक्स आहे आत्ता घेऊन आले मी. हे बघा, ज्युनियर के जीला टाकलं आहे त्याला. तर या बुक हे मी आता घेऊन आले. ओ याला किती खर्च लागला काय सांगू, हजार रुपयाच्या तर ह्या बुक आहे फक्त. आणि मग ह्या नोटबुक अडीचशे रुपयाच्या, आणि कपडे त्याचे किती असे सारे तीन हजारात गेला तो. आणि हे बघा इथं हे हा हॉल आहे माझा. बाहेर पाऊस चालू झालेला आहे. नाशिकमध्ये खूप दिवसापासून पाऊस चालू आहे, रेग्युलरच आहे. बघा हे असं आमच्या तिकडचं वातावरण कसं दिसतंय सांगा. चला मी तुम्हाला पूर्ण घर दाखवते. हे असं मी आदूसाठी लावलेलं आहे, पण आदू अजून काही करत नाही. ही अजून टी व्ही लावायची राहिलेली, म्हणजे टी व्ही लावलेली आहे, त्याला डिश जोडायची राहिलेली. आमच्या आदूशेट असेच चालू करून बघता. हे मला माझ्या दिदीनं दिलेल्या वस्तू आहे. इकडे टॉयलेट बाथरूम, इकडे ही छोटीशी स्टोर रूम आहे, तिच्यात देवघर ठेवलेले आहे मी. हे बघा असं आहे हे घर. तिथं कांदे आणि गहू, तांदूळ आहे, तांदूळ. ती माझी मशीन, तिच्यावर हा थोडासा पसारा. आणि इथे पण आहे ना खिडकी आहे, तिच्यातून सगळं बाहेरचं दिसतंय. आपला इथं महाराजांचा झेंडा. असं आमच्या इथलं वातावरण आहे. आणि आत्ताच देवपूजा झाली होती म्हणून मी हे लावलेलं आहे. आणि ही आहे आपली बेडरूम. तिथे एक खिडकी, तिथून पण सर्व बाहेरचं दिसतं. बघा असं आहे. पण मग आता जाऊ द्या, पाऊस चालू आहे बाहेर, लावून घ्यायचं. आणि मला आता आदूला स्कूलला आणायला जायचं आहे. स्कूलमध्ये बारा वाजले, स्वयंपाक करून तर नाही झाला आज. पण दोन दिवसापासून पाणी नव्हतं म्हणून आज खूप सारं काम होतं, त्याच्यामुळे आज खूप उशीर झाला आहे. बघू आता त्याला घेऊन येऊ आणि मग काहीतरी बनवू. मी तुम्हाला दाखवते त्याची स्कूल. बाय.
हिरव्या मिरच्याची मेथीची भाजी करते. तिकडं मी गिरणी लावली, त्याचा आवाज येत असेल तुम्हाला. हे बघा, धुवून घेतली चांगली. आता इथं मिरची टाकलेली त्याच्यात, आता मीठ वगैरे टाकते. दळण पण झालं. चलो चलो चलो. अशी मेथीची भाजी मी टाकते आता. याच्यात शेंगदाणे बारीक करून टाकते, कारण मला ही भाजी रश्श्याची करायची. चालेल, भेटू थोड्या वेळाने.
आदूला शाळेतून घरी घेऊन येत होते तेव्हाचा हा व्हिडिओ. त्यांना शर्टिंग काढून टाकली होती. मग तिकून येताना आम्ही गेलो महादेवाच्या मंदिरात. आमच्या शेजारी आहे महादेवाचं मंदिर आहे. आम्ही तिथं संध्याकाळी आरतीला पण जात असतो.
बघा, या पोळ्या बनवल्या आहे. ही मेथीची भाजी, ही रात्रीच्या दोन पोळ्या उरल्या होत्या त्या टाकल्या. इथं डाळ भात आहे आणि असा आपला स्वयंपाक झालेला आहे. आदूला इथं मी पोळी आणि लोणचं दिलेलं आहे आणि हा त्याचा डब्बा आहे. त्याला आवडला नाही, तो त्याने खाल्ला नाही, अर्धीच खाल्ली, अर्धा तासच राहून दिली. आदू हॅलो हॅलो करा, हॅलो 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 बोल. अरे कुठं चालला रे, कुठं चालला <laughs> ए पोला. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. बाय. आता आम्ही जेवण करतोय. आदूच पप्पा पण आले, तर आम्ही आता जेवण करून घेतो. Bye bye. चला, रात्रीची वेळ झाली आहे, सगळं आवरलेलं आहे. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा. चलो बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.